आज चौथा दिवस उपोषणाचा आहे. आमचे नेते माननीय मनोज पाटील जरांगे हे चार दिवस झाले अन्न पाण्याविना उपोषण करत आहेत आणि हे उपोषण करत असताना सरकारला कुठेही यांची दयामाया यायला तयार नाहीये. एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून, नेता म्हणून त्या ठिकाणी समाजाने ठरवलं आणि जरांगे पाटलांना त्या ठिकाणी उपोषणाला बसले. परंतु आपण जे काही सरकारने दिलेल्या सगळे काही आश्वासन होते ते आश्वासन सगळे खोटे ठरलेले आहेत का, हा प्रश्न सरकारच्या प्रतिनिधीला मी या ठिकाणी विचारतो. मुळात दुसरी गोष्ट अशी आहे की सर्व नेते ज्या काळामध्ये गरज होते, लोकसभेच्या निवडणुका होत्या, लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यांनी जे काही भेटी गाठी देण्याचा प्रयत्न केला, खोटे आश्वासन देऊन खोटे जी आर काढलाय आणि कोणत्या प्रकारचे इम्प्लिमेंटेशन केलं नाही.
हं.
खऱ्या अर्थाने सरकारची नामुष्की आहे आणि सरकार हे जनतेला फसवत आहे काय याचा सुद्धा विचार या ठिकाणी होणं गरजेचं आहे.
हं. हं. बरं.
मुळात ज्या ठिकाणी सरकारच्या रीग वेगवेगळे मंत्री येत होते, वेगवेगळ्या कमिट्या येत होत्या, स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं की आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, पण कुठेही आरक्षण दिलेलं नाही.
हं.
मग शिंदे साहेबांना खोटं ठरवलं जात आहे का, किंवा सरकारमधले प्रतिनिधी माननीय गृहमंत्री असतील, अजितदादा पवार असतील, हे सरकार चालवताना एका समाजाला या ठिकाणी न्याय देऊ शकत नाही, ते बाकीच्या महाराष्ट्राला काय न्याय देऊ शकतील, हा प्रश्न सुद्धा या ठिकाणी मला या सरकारला विचारायचा आहे.
हं. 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 बरं, आपण अजित चव्हाणांकडे.